नमस्कार मित्रांनो, आज एका मोठ्या अवधीनंतर रुमॅटॉलॉजी संबंधीच्या या व्हिडिओजच्या मालिकेमध्ये मी Dr Salil Ganu आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. मी कन्सल्टंट रुमॅटॉलॉजिस्ट आहे. आजच्या आपल्या चर्चेचा विषय Sjogren's Syndrome याची ओळख हा आहे. Sjogren's Syndrome हा एक ऑटोइम्युन आजार आहे. स्वीडिश ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट हेनरिक शॉग्रन यांनी या आजाराचा शोध लावला. आता बघा, ह्यांची निरीक्षण शक्ती ही अत्यंत विलक्षण आहे. त्यांनी त्यांच्याकडे आलेल्या डोळे कोरडे पडणाऱ्या पेशंट्सचा अभ्यास करताना हे नमूद केलं, नोट केलं की या यातल्या बऱ्याचशा पेशंट्समध्ये, ह्या प्रामुख्याने महिला असतात आणि त्यातल्या बऱ्याचशा पेशंट्समध्ये सांधेदुखी म्हणजे आर्थरायटिस आणि तोंड कोरडं पडणं ही लक्षणंसुद्धा येतात. यातून केरॅटोकंजंक्टिव्हायटिस सिक्का या संकल्पनेचा जन्म झाला. तर असे केरॅटोकंजंक्टिव्हायटिस सिक्का असणारे पेशंट्स, केरॅटो म्हणजे कॉर्निया, आपल्या डोळ्याचा समोरचा भाग, कंजंक्टिवा आणि आयटिस म्हणजे या कॉर्निया, कंजंक्टिवा यांचं इन्फ्लमेशन आणि त्यातून निर्माण होणारा सिक्का, सिक्का म्हणजे कोरडेपणा, हे या आजारांचं मुख्य लक्षण असतं. कालांतराने हळूहळू या आजारांच्या बाकी लक्षणांची सुद्धा माहिती होत गेली. हा आजार महिलांमध्ये जास्त कॉमन आहे. साधारण नऊ महिलांमागे एका पुरुषामध्ये हा आजार होतो आणि रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप वीस ते चाळीस वर्ष यामध्ये हा या आजाराचा पीक असतं. लहान मुलांमध्ये शॉग्रन्स खूप कॉमन नाही आहे आणि जसं वय वाढतं तसा तोंडाचा आणि डोळ्याचा कोरडेपणा हा स्वाभाविकपणे आपोआपच वाढतो, आजार नसताना सुद्धा वाढतो. तर या ऑटोइम्युन आजाराची लक्षणं आपण जाणून घेऊया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये. मला खात्री आहे की आपल्याला आजचा आपला एपिसोड आवडला असेल. आपले काही प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्ये मला ज जरूर कळवा आणि आवडला असेल तर ह्याला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.